5 जून, जागतिक पर्यावरण दिन. एक दिवस जेव्हा आपण निसर्गाची आठवण ठेवतो. पण HOPE Foundationसाठी हा दिवस आठवण नाही, तर एक उत्तरदायित्व आहे. एक नवीन विचार देण्याची संधी आहे. बक्षीस देऊया, पण काहीतरी जिवंत. HOPE Foundationचा विश्वास आहे, खरं बक्षीस तेच जे काळजी घ्यायला लावेल. एक झाड जे वाढेल, ज्याला पाणी द्यावं लागेल आणि जे श्वास द्यायला मदत करेल. जेव्हा आपण एखाद्याला झाड देतो, तेव्हा त्याला आपण एक जबाबदारी देतो. तो त्याचं झाड लावताना फक्त माती हलवत नाही, तर भविष्यासाठी आशा पेरतो. आणि म्हणूनच HOPE Foundationने सुरू केलं आहे एक HOPE Tree Gift उपक्रम, ज्याचं नाव आहे एक Like, एक Share, एक सबस्क्राईब आणि एक ट्री. जिथे प्रत्येक बक्षीस होईल एक झाड.
याच भावनेतून HOPE Foundationच्या वतीने आम्ही गेलो डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्लांट नर्सरीमध्ये. तिथून आम्ही काही झाड म्हणजेच हिरव्या आशा आपल्या सोबत आणल्या. ही झाडं होती केवळ रोपे नाहीत, तर माणुसकी, समता आणि सामाजिक जबाबदारीची जिवंत बीजं.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर रोपवाटिका, ठाणेगाव. आपल्याकडे इथं जे जंगलामध्ये जे झाडं आहेत पर्यावरणाचे, जे आपल्याला चांगली आरोग्यासाठी लाभदायक असे जे झाडं आहेत, हवामान देत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला हे झाडं सर्व इथं लागवड केली जाते. बिजाईपासून त्याची रोपं तयार केली जातात आणि ज्यांना ज्यांना जिथं आवश्यकता आहे त्यांना आम्ही मोफत योजनेमार्फत मोफत आम्ही झाडं देतो. आणि आजच्या या 5 तारखेच्या पर्यावरण दिनानिमित्त सर्व भारतभर झाडाचा वृक्ष म्हणजे हे वृक्ष लागवड केली जात आहे. या निमित्तानं आम्ही सर्वांना मोफत हे झाडं आम्ही देत आहोत.
आधी मी रोज सामान दोवारत होतो आपला कोणताही वेगवेगळा बदले किंवा सिमेंट वगैरे, पण आज झाडांचा मिळाला खूप चांगला आहे व्यवसाय. झाडा लावणे, झाडा ह्या करणे.
आणि हीच झाडं आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरी यांना भेट दिली. कारण झाडं तेव्हाच वाढतात जेव्हा त्यांचं संगोपन होतो आणि संस्थांसोबत त्याचं समूहात रूपांतर होतं. आज आम्ही एक छोटा पण अर्थपूर्ण पाऊल टाकलंय, पण ही केवळ सुरुवात आहे.
झाडांमुळे पर्यावरणाचं संरक्षण होते.
झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन मिळते.
झाडांपासून आपल्याला सावली मिळते.
झाडांपासून आपल्याला फळे भेटतात.
झाडांपासून आपल्याला औषधी मिळते.
झाडांपासून आपलं तापमान कमी होतो.
झाडांपासून पाऊस येते.
The hope foundation यांच्या वतीने आज पर्यावरण दिनानिमित्त खूप सुंदर असा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये झाडे लावणे व झाडांचे संगोपन करणे, निसर्गाशी एक वेगळं नातं तयार करणे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे उपक्रम गाजवलेला आहे. तर या होप फाउंडेशनसाठी एक Like करा, एक शेअर करा. उपक्रम आवडलेले असतील तर नक्कीच होप फाउंडेशनला सबस्क्राईब करा.
नंतर आम्ही तंत्र माध्यमिक शाळा आरमोरी यांना पण काही झाडे भेट दिली. होप फाउंडेशनसाठी पर्यावरण म्हणजे एक उद्दिष्ट नाही, तर एक सततची भावना आहे, जिथे प्रत्येक रोप एक नवीन आशा असते आणि प्रत्येक कृती एक सामाजिक बदल घडवते.
आपल्याला सगळ्या सर्वांना माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंग किती वाढलेलं आहे. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय की वातावरणामध्ये झालेला बदल, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो, पावसामध्ये उन्हाळा आहे, हिवाळ्यामध्ये हिवाळ्याचे जे महिने आहेत ते सुद्धा बदललेले आहेत. मग याच्यासाठी एकच पर्याय आहे, हे सगळं ऋतुचक्र व्यवस्थित करण्यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे झाडे लावणे. आणि झाडे लावण्याचा हा उपक्रम जो आहे तो HOPE Foundation जे आपल्या आरमोरीमध्ये आहे त्या होप फाउंडेशनने तो उपक्रम म्हणजे जो ग्लोबल वॉर्मिंगचा मेन उद्देश आहे तो गाठण्यासाठी, ते कमी करण्यासाठी आणि ऋतुचक्र आपलं व्यवस्थित करण्यासाठी झाडे लावण्याचा उपक्रम आपल्या होप फाउंडेशनने घेतलेला आहे. त्या उपक्रमा अंतर्गत आमच्या शासकीय तंत्र माध्यमिक शाळा केंद्र आरमोरी येथे त्यांनी आम्हाला काही झाडं दिलेली आहेत आणि त्याचं वृक्षारोपण आम्ही आज केलेलं आहे.
समोर आम्ही गावागावात पोहोचलो. गावातील लोकांना काही झाडे भेट दिली.
नाव देवीदास रामजी चाटारे.
तुम्ही काय करता?
शेती.
मला आमचा उपक्रम हा कसा वाटला? आम्ही जे झाडं दिले तुमच्यापर्यंत.
चांगला आहे हा. याची जोपासना करा, पाणी टाका लागेल, खत पाणी टाका लागेल त्याला.
हे फक्त पर्यावरणाचं रक्षण नाही, तर माणसाच्या मनात माणुसकी, सहानुभूती आणि संवेदनशीलता रुजवणं आहे की काळजी घेणं हीच खरी माणुसकी आहे. HOPE Foundationचा संदेश आहे, झाड लावा, आशा वाढवा. 5 जूनच्या निमित्ताने प्रत्येकाच्या मनात रुजवू एक हिरवं स्वप्न.
The Hope Foundation. The Hope Foundation.
The Hope Foundation. The Hope Foundation.
The Hope Foundation.
The Hope Foundation.